दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
सिन्नर तालुक्यातील वावी परिसरासह नाशिक ग्रामीण भागात मेंढ्यांच्या चोरीच्या घटनांनी मेंढपाळ कुटुंबियात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजस्थानमधून धाड घालून ही आंतरराज्यीय टोळी गजाआड केली आहे. गेल्या महिन्यात सिन्नर तालुक्यातील मानेगाव, दोडी, दुशिंगवाडी आणि राहता तालुक्यातील देरडे, कोहाळे परिसरातून जवळपास 90 मेंढ्या चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी 4 गुन्हे दाखल करण्यात आले होते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या चोरीचा तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक रवींद्र मगर आणि वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांच्या पथकाने राजस्थानमधील कोटा येथे सलग 4 दिवस पाळत ठेवून या टोळीचा म्होरक्या रावल उर्फ राहुल कांजू बंजारा, वय 21, राहणार कालिया, तालुका तले, जिल्हा बुंदी, राजस्थान याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने कबुली दिल्यानंतर त्याचे सहकारी अब्दुल बारी, राजू मदन बंजारा, लक्ष्मण मदन बंजारा, किसन कालू बंजारा, हिंदू कालू बंजारा आणि बिंदू राजू बंजारा यांची नावे समोर आली आहेत. ही टोळी राजस्थानात बकरी पालन व्यवसाय करत असल्याने त्यांना मेंढपाळ वस्त्याबाबत सविस्तर माहिती होती. दिवसा पाहणी करून रात्री चारचाकी वाहनातून ही टोळी चोरी करत असे. चोरी केलेल्या मेंढ्या आरोपी अब्दुल बारीच्या माध्यमातून विकल्या जात होत्या. सध्या या टोळीवर सिन्नरसह शेजारील जिल्ह्यातील 4 मेंढ्या चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलिसांनी चोरीसाठी वापरलेली इको कारही जप्त केली आहे. पुढील तपास सुरू असून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवलेली आहे. वावी सिन्नर परिसरात घडलेल्या या मेंढ्या चोरीच्या प्रकरणाचा उलगडा करून ग्रामीण पोलिसांना दिलासा दिला आहे. मात्र आंतरराज्यीय टोळ्यांच्या हालचालीमुळे ग्रामीण भागातील मेंढपाळांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, संपादक सुनील मालुसरे, नाशिक.